अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. अतिशय मोठ्या प्रमाणावर याचं आपण आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. कैलास शिल्प या ठिकाणी या सर्व पार्श्वनाथ चौक या ठिकाणावरून शोभायात्रेला प्रारंभ होणार आहे. या ठिकाणी प्रथम ध्वजारोहण होईल. या ध्वजारोहणाला या संभाजीनगर शहराचे विभागीय आयुक्त मान्यवर जितेंद्रजी पापळकर तसेच ग्रामीणचे पोलीस महानिरीक्षक विनयकुमारजी राठोड साहेब यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच सन्माननीय नगरसेवक मान्यवर नितीनजी चित्ते यांची उपस्थिती राहणार आहे. या ठिकाणी धर्मध्वजारोहण होऊन त्या त्या ठिकाणावरून आमची ही शोभायात्रा निघणार आहे. शोभायात्रेचा मार्ग जैन मंदिर, फरशी मैदान, बरोबर आहे, पार्श्वनाथ चौक, साधना साधना भवन, शरद हॉटेल, टी व्ही सेंटर मार्गे आपलं कैलास शिल्प या ठिकाणी ही शोभायात्रा निघणार आहे.
नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सर्वसाहुणं. एसो पंचनमो यारो सौव पावपणासनो मंगलाणं च सर्वेसिं परमं हवै मंगलम्. पंचपरमेष्ठी भगवान की जय.
प्रभाव सागर म्हणजे.
सर्व पत्रकार मंडळींना अगदी मनपूर्वक धन्यवाद. कोणत्याही सद्वृत्तीचं आणि सदाचरणाचं ज्या गोष्टी समाजाच्या उत्तम समाज जीवनाला पोषक आहेत, या सगळ्यांच्या अगदी शेवटच्या मनुष्यापर्यंत ते कार्य नेऊन पोहोचण्याचं कार्य पत्रकार मंडळी करतात.
पत्रकार मंडळींचा अतिशय सिंहाचा वाटा असतो. जेव्हा जेव्हा पण समाज, देश, मनुष्य एखाद्या संकटाला सामोरं जातो तर त्या संकटातून दूर काढण्यासाठी सगळ्यात अगोदर पत्रकार मंडळीच धावून येत असतात. हे पत्रकार मंडळींचं खूप मोठं योगदान आहे. त्याबद्दल सर्व पत्रकार मंडळी अतिशय कौतुकास आणि धन्यवादास पात्र आहेत. इथं आल्याबद्दल सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. आचार्य शांतीसागर महाराज यांचं नाव अगदी शंभर वर्षापासून प्रत्येक लोकांच्या हृदयामध्ये कोरलेलं आहे. शांतीसागर महाराजांनी अहिंसा आणि त्या अहिंसेला सांभाळण्यासाठीच जीवरक्षा आणि जीवरक्षेमध्ये सुद्धा विशेष करून मूक जीवांची रक्षा यासाठी अतिशय भरकस प्रयत्न केलेले आहेत. त्यासाठी त्यांनी आपलं जीवन अतिशय सूक्ष्म अहिंसामय असं आचरण त्यांनी स्वतःच ठेवून जनसामान्यासाठी सुद्धा अहिंसा किती महत्त्वाची असते यासाठी त्यांनी आयुष्यभर कार्य केलेले आहे. विसाव्या शतकातले ते प्रथमाचार्य होते. विसाव्या शतकाच्या अगोदर जवळजवळ सहाशे वर्षापासून मुनिधर्म खंडित झालेला होता. तो मुनिधर्म पूर्ववत सुरू करण्याचं श्रेय आचार्य शांतीसागर महाराजांना आहे, म्हणून प्रथमाचार्य म्हणून प्रसिद्ध पावले. शांतीसागर महाराजांनी पूर्णपणे आपलं आयुष्य लोकांच्या हृदयावर अहिंसा तत्व बिंबवण्यासाठी लावलेलं आहे. भारत देश प्राचीन काळापासून अहिंसेचा पुरस्कर्ता राहिलेला आहे. सगळ्या जगामध्ये अहिंसेचा आदर्श म्हणून भारत देश समजला जातो.
त्या भारत देशाला अहिंसामय करण्यासाठी आणि पूर्ण जगावर अहिंसेचे संस्कार करण्यासाठी भारतात जन्मलेल्या अनेक महापुरुषांनी अतिशय महान महान कार्य आपल्या कार्यकाळात केलेले आहे. त्यामध्ये विशेष रूपानं भगवान राम, भगवान श्रीकृष्ण, भगवान महावीर यांनी विशेष रूपाने प्रयत्न केलेले आहेत. तसं तर भारत भगवान ऋषभदेव यांनीच हा पाया यामध्ये रचलेला आहे आणि त्यावर नंतर ते सगळ्या महापुरुषांनी कार्य केलेलं आहे. हा भारत नेहमी अहिंसेसाठी अग्रेसर राहिलेला आहे. अहिंसा हा भारताचा प्राण आहे की जनसामान्यामध्ये आपल्याला अहिंसेची प्रतिष्ठा वाढवायची आहे. अहिंसा विशेषतः मूक जीवांवर दया करणे, त्यांचं संरक्षण करणे, त्यांना सांभाळणे. कायदेशीररित्या तर मनुष्याला खूप उत्कृष्ट प्रकारे संरक्षण आहे. जीव आहे आणि इतर सगळे प्राणी सुद्धा जीवच आहे. जीवामध्ये कोणत्याही प्रकारचा मनुष्यात आणि इतर प्राण्यामध्ये काही फरक नाही आहे. जी बुद्धिमत्ता मनुष्यामध्ये आहे तेवढीच बुद्धिमत्ता त्या प्राण्यांमध्ये पण आहे. फक्त त्या प्राण्यांना बोलता येत नाही आणि आपल्या व्यथा व्यक्त करता येत नाही, म्हणून त्या प्राण्यांना सांभाळणं खूप आवश्यक आहे. तीच महत्त्वाची अहिंसा आहे. सुद्धा हाच उपदेश आपल्याला केलेला आहे की सगळ्या मूक जीवांना सांभाळा. मूक जीवांना मरणाच्या दारी जावं लागत नव्हतं, परंतु आज प्रत्येक प्राण्याच्या गळ्यावर सुरी अगदी सकाळपासून दिवसभरपर्यंत ठेवलेली असते. याबद्दल आपण सर्वजण ज्ञात आहात, सर्वांना माहीत आहे की दररोज कत्तलखान्यामध्ये किती प्राणी मारले जातात, दररोज लोकांच्या मांस पुरवण्यासाठी सुद्धा किती प्राण्याला मार मारलं जातं. आणि साधी गोष्ट आहे की मारणं ही गोष्ट ही कोणत्याही माणुसकीमध्ये बसत नाही, कोणत्याही मनुष्याच्या तत्वात बसत नाही. या कार्यासाठी कार्याची जी मेख आहे ती आपण या चोवीस तारखेला शांतीसागर महाराजांच्या समाधी दिवसाच्या दिवशी रोवणार आहोत आणि आपल्याला मोठ्या प्रमाणावर हे आंदोलन सुद्धा चालवायचं आहे. कारण जोपर्यंत आपण आंदोलन तीव्र करणार नाही हे आंदोलन अतिशय शांततेच्या मार्गाने चालेल, कारण आंदोलन म्हणलं की क्रॉसिंग असा आपण एक अर्थ लावलेला आहे, तर या ठिकाणी तो अर्थ नाहीये. या ठिकाणी जीवरक्षा आंदोलन जे आहे ते सर्वांना जीवांच्या महत्वाविषयी, जीवन प्राण जो असतो, प्राण सगळ्यांचा सारखा असतो, त्याचं महत्व फक्त सांगून सांगून समजावून सांगितलं जाईल आणि त्यानुसार हे कार्य पुढे चालत राहील. आणि आपला जो देश आहे अहिंसामय देश आहे, त्या अहिंसामय देशाला पूर्णपणे अहिंसा करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे आणि हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
अजून कुणाला जर काही प्रश्न विचारायचे असेल तर कृपया महाराजांना विचारू शकता.
खुली चर्चा पण करू शकतो.